फुल गणपती बाप्पा मोरया. तर अशा प्रकारे आता पॅनल बनवायला सुरुवात करतोय आम्ही. तुम लोग ऐसा बिहेव कर रहे हो ना जैसे पहली बार पैनल बना रहे हो.
ब्लॉग में आ रहा है मेरा इज्जत.
आपल्या मंडपवाल्यांचा दुसऱ्या एका सोसायटीमध्ये गणेशोत्सवाचा मंडप बांधायचं काम चालू होतं आणि त्यांनी तिकडनं आम्हाला फॅन घेऊन जाण्यासाठी बोलवलं. त्यासाठी मी आणि मीत कार घेऊन आलो आणि आता हा फॅन आपण मंडपात घेऊन जाऊया. कट टू कट वाजतोय होतो. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मंडपात कामाला जोर आलेला आहे. आता आम्ही जस्ट आपले मंडपवाले दुसरीकडे काम करतात त्यांच्याकडनं फॅन घेऊन आलो आहे, कारण की भरपूर उकडतं आतमध्ये सगळ्या बाजूने बंद असल्यामुळे. तर आता हा असेंबल करून लावूया आणि मग कामाला सुरुवात करूया. चला, चालू ठेवा. आपली पक्कड वगैरे आतमध्ये आहे ना? पण ही वायर भरपूर लहान आहे रे, आपल्याला वायर लावायला लागेल त्याला. फुल गणपती बाप्पा मोरया. एवढ्या मेहनतीने उन्हात जाऊन आणलंय ते याची वारा खायला वो तो बनताय बॉस, वो तो होणायचे. भले आम्ही आता काम नाही करणार आहेत, पण याचा वारा खाऊन जाणार आहोत. काम सुरू करायच्या आधी, सगळेजण जमायच्या आधी हे असे पबजीचे वगैरे गेम चालूच असतात मंडपामध्ये आणि कोणीतरी रील बघत असतो.
दोनों बार इतना भारी नींद आया ना मेरे को.
आज का मंडप में सबसे बड़ा काम है, फैन लग गया भाई. काम करने का मूड आ रहा है, हर जगह पे हवा आ रही है.
फ्रेम बनाने का हैंगिंग मत छोड़ा मेरे को.
मस्त रे.
तर अशा प्रकारे आता पॅनल बनवायला सुरुवात करतोय आम्ही. लाकडं सगळी मापाची जमा करून आपल्याला इथे बाप्पा बसतो त्याच्या मागच्या बाजूला 7 फूट उंच आणि 8 फूट वाईड असा पॅनल बनवायचा. तर आधी मेन बेसिक स्ट्रक्चर्स तयार करून घेतो आणि नंतर त्याच्यावरती जे डिटेलिंगची कामं आहेत ती करूया. इथे आता गेल्या वर्षी ठोकलेल्या फ्रेमचे खिळे जे काढले नव्हते ते आता काढायचं काम चालू आहे. म्हणजे आता एकदम क्लीन स्लेटवरती काम करतील पोरं. ऐसा डाल की पैर में लगना चाहिए. आता ब्लेडच
हाँ?
ब्लेडच खाली पडलं लास्ट.
बराबर.
ठीक है, मार्केट
मेरे को समझ गया, मेरे को नहीं समझा, मेरे को समझा.
क्या समझ मजा अभी भी समझा, अभी समझा.
समझा, वापस एक बार समझा उनको.
ब्लॉग में आ रहा है मेरा इज्जत नहीं
अरे
उसको इससे कनेक्ट करना है.
इको फ्रेंडली आया
देना वो मेहनत ज्यादा लगे.
पकड़ने से तो हथौड़ी नहीं मारते बैठा मैं.
<laughs> बघ ना, दुसऱ्या साईडने आला असेल थोडा थोडा पण आला असेल तर घे काढून.
आ गया रे करे घुमाना पीछे.
आज मिल गया भाई.
नाही रे, स्पीड मार त्याला.
तू दूसरा वाला करने लेना.
हा असा, येस.
त्याच्याने बरोबर होतो.
अभी तो क्यों कर रहा है वो? आना इधर, ये काम करने आना. तेरे बुलावे पे वो आ गया काम करने के लिए इधर. अरे आना, ये क्या टाइम पास कर रहा है?
उसको पर्सनली कॉल कर.
इसको पहले 8 फुट वाला ऐसा दो रख, ऊपर और नीचे.
हाँ तू दिखा
और ये जो अच्छा वाला पार्ट है ना, ये वाला, ये स्ट्रेट है, ये ऊपर जाएगा because वो स्ट्रेट है. जो टेढ़ा है ना उसको हम लोग नीचे ठोक ठोक के सीधा कर सकते हैं, जगह पे ला सकते हैं. हाँ, मार्किंग करके. कैसा बनाएगा पैनल तू बता.
हाँ ना Ruchira
ऐसा मैं बोल रहा था ना, ऐसे रख इसको, ऐसा रख, और वो दूसरे वाले को ऐसा रख, उसके बीच में ये दो लगाने का है.
ये सिर्फ थोड़ा सा टेढ़ा ये पार्ट बेंड बाहर की तरफ.
हाँ, तो उसको नीचे ठोकते वक्त स्ट्रेट हो जाएगा वो.
तो ये नीचे.
उसको अगर ऊपर रखेंगे ना तो वो टेढ़ा ही रहेगा. तो जो स्ट्रेट वाला है वो ऊपर रखेंगे और जमीन को ठोकने का. एक काढ हे चार साईडला, एक एक दे एका बाजूला. चल रख, चल.
बरोबर ना?
बराबर, पर अभी डिस्टेंस अपने को 7 फीट का अंदर चाहिए बीच में. यस. तुम लोग ऐसा बिहेव कर रहे हो ना जैसे पहली बार पैनल बना रहे हो तुम लोग, हाँ?
सब सुनाई देते सब.
आणि इकडे हे कर, फुल्ली मार, म्हणजे आपल्याला इकडे लावायचं आहे.
इथे आपण इथून सुरू करू.
हा हा, येस. तर मंडळी, अशा प्रकारे आपले पॅनल आकार घेतात. हे बाप्पाच्या मागचा असणार आहे हा पॅनल, मध्ये 4 फुटाचा आणि दोन्ही बाजूला 2-2 फुटाचं असं एकूण 8 फुटाचं विड्थ ही इथे असणार आहे.
इसमें देख और खिल्ला है क्या?
म्हणजे मध्ये बाप्पा जिथे बसतो त्याच्या मागे 4 फूट रिकामं आणि इथून 2 फूट आणि इथून 2 फूट असं हे 3 सेक्शनमध्ये असणार आहे.
वो एक ही है बाकी.
तर असं गप्पा मारत मारत पहिला पॅनल रेडी झाला ऑलमोस्ट. तर हा एकदा आपण उभा करून बघूया त्याच्या जागेवरती. स्लांट करून घेऊन जा, असा बसणार नाही तो. 7 फूट हाईट आहे त्याची. हा एकदम मागे नको ठेवू हा. एक हा एक अंदाजाने तुझ्या 1 फूट घे ना, या साईडला घे.
थोडा पुढे घे, एक फूट पुढे घे.
अरे डरो मत रे तुम लोग. बस तुम्ही 1 फूट आहे का मागे जाऊन अंदाजे घे. आयला तो ऐसी फिट बेटर आहे. ठीक आहे, तो अशा प्रकारे हा आपला मागचा पॅनल रेडी आहे. फक्त त्याला डायगोनल ब्रेसेस बाकी आहेत.
तर मंडळी, मी तरी इथेच थांबतोय आणि मुलांना काम दिले करायला. बघू आता कितपत करतायत. मला तर झोप आले, डोकंही दुखतंय, घरी जाऊन झोपतो, सकाळी भेटूया. तर अशा प्रकारे मंडळी, काल हे दोन पॅनल रात्री बनवून झालेत. म्हणजे मी जायच्या आधी तरी हा पॅनल बनवला होता मागचा, आता हा बाजूचा बनवला आहे. तसा सिमिलर इकडे पण बनवायचा आहे. फ्रंटची फ्रेम बनवायची वेगळी एक आणि वरची एक फ्रेम वेगळी बनवायची. तर हा अख्खा 7 फुटाचा पॅनल आहे. आपला स्टेज 8 बाय 8चा आहे, जर कोणी विचार करत असेल तर 8 फूट बाय 8 फूटचा. आणि आपण 1 फूट मागून सोडून पुढे घेतो, कारण की आपल्याला तसं काम आहे तिथे. खूप ह्यूज दिसतं ॲक्च्युली, तुम्हाला दाखवतो वाईड अँगलमध्ये. एक खूप मस्त होणार आहे. साईज खूप भन्नाट झाली आहे. ऑफकोर्स ते आता सरळ नसतील दिसत तुम्हाला, कारण की ते जस्ट बनवून ठेवून दिलेत रेफरन्ससाठी दुसरे बनवताना, की आपण एक बनवला त्याच्या आधारावरती हा बनवला, आता तसाच इथे पण बनवायचा आणि त्याच्यानंतर बाहेरचे पॅनल्स बनवायचे, म्हणून ते असेच उभे करून ठेवलेत. मे बी ते स्ट्रेट पण दिसत नसेल तुम्हाला, पण आपण ह्यांना पुन्हा खाली उतरवणार आणि नंतर त्याला प्रॉपर फ्रेम, राईट अँगल्स वगैरे सगळे चेक करून मगच आपण त्याला फायनल करणार. ह्याच्यावरती पण भरपूर काम होणार आहे, पण हे एकदम बेसिक बिल्डिंग ब्लॉक्स आहेत आपल्या डेकोरेशनचे. I hope तुम्ही इमॅजिन करू शकता की सिमिलर असंच इथे पण होईल. म्हणजे हे 3 भिंती होतील, मध्ये बाप्पा बसेल, इथे ही जागा आहे ती, तर असं मध्ये उभं राहून असं दर्शन होईल. आता सगळा पसारा आहे आणि हा पसारा असाच राहतो जोपर्यंत बाप्पा येत नाही, म्हणजे आगमन होत नाही, आपण मूर्ती आणून ठेवत नाही. मूर्ती आणून ठेवल्यानंतरही काही काही कामं असतात जे आपल्याला नंतर करायची असतात. तर काल रात्री तर आपण जास्त वेळ थांबू शकलो नाही आणि त्यामुळे या मुलांनी जसं जमलं तसं आवरून गेलेले आहेत. आणि फक्त ही एकची काळजी आहे की लहान मुलं वगैरे येतात मंडपामध्ये, तर त्यांना असे खेळबिळे लागू शकतात, म्हणून आम्ही मनाई करतो, कारण की जोपर्यंत काम पूर्ण होत नाही, काम पूर्ण होत नाही तोपर्यंत this is all hazardous for anybody who is not concern.
मंडळी, आजच्या भागात एवढंच. भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन कामांसोबत.